देशातील विविध राज्यांतून आलेल्या मुलींच्या स्वतंत्र तुकडीनं छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक टेल मोहिमेसाठी आज रवाना होताना स्त्री शक्तीला समर्पित हा खास क्षण अधिक भव्य झाला. या तुकडीला खासदार छत्रपती शाहू महाराजांनी शुभहस्ते झेंडा दाखवून मोहिमेचा शुभारंभ केला. यावेळी शाहू महाराजांनी स्त्रीशक्तीचं योगदान अधोरेखित करत स्त्रीशक्ती दुर्लक्षित करता येणार नाही असं ठाम प्रतिपादन केलं. देशाच्या प्रगतीत महिलांचं योगदान अनन्यसाधारण आहे आणि ही शक्ती कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्षित करून चालणार नाही, असं प्रतिपादन आज खासदार छत्रपती शाहू महाराजांनी केलं. इथल्या एन सी सी गट मुख्यालयातून आज छत्रपती शिवाजी महाराज ट्रेक टेल या पदभ्रमंती मोहिमेसाठी मुलींची स्वतंत्र तुकडी भव्य उत्साहात रवाना झाली. शाहू महाराजांच्या हस्ते या तुकडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. शाहू महाराजांनी उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना सांगितलं की परदेशात स्त्रियांना समानतेबाबत योग्य वागणूक मिळत असली तरी आपल्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वीच स्त्रियांना मानाचं स्थान दिलं. ही अत्यंत गौरवास्पद बाब आहे. ट्रेकिंग मोहिमेच्या काळात स्वतःची काळजी घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं. या मोहिमेत अंदमान निकोबार, लक्षद्वीप, पुदुचेरी, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्र या राज्यातील विद्यार्थिनी सहभागी झाल्या आहेत. या कार्यक्रमात सोनतळीचे नंदकिशोर लकारे हे गेली एकवीस वर्षे कोल्हापूर विशाळगड पदभ्रमंतीचं साईन मॉडेल स्वतःच्या खर्चातून बनवत आहेत. त्यांच्या या निस्वार्थ सेवेचं कौतुक म्हणून शाहू महाराजांनी त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं. यावेळी brigadier R K Paithankar, colonel Anup Ramchandran, पाच महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Manas Dikshit, colonel Vikram Nalawade, lieutenant colonel Anshuman Patil आदी मान्यवर उपस्थित होते.